नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुमचं सर्वांचं आपल्या Chota Pudhari Big Boss fame YouTube चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. आमचं महादेवाचं मंदिर टाकळी लोणार महादेववाडीतील हे आमचं महादेवाचं मंदिर आहे आणि आज आमचा अभिषेक आहे आणि आमचे लाडके किरण काका अभिषेक घालायला आलेले आहेत. काका जय हरी.
जय हरी.
हा या या काका, तुमचं मनापासून स्वागत आहे.
बर,
काका आलेले आहेत आणि आज अभिषेकाची तयारी चालू आहे. काय म्हणताय काका, बरं चाललंय का?
आनंद आहे. आणि या महादेववाडीवरती दर सोमवारी अभिषेक होतो, ही आम्हाला आनंदाची गोष्ट आहे.
हम्म
महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी महादेवाचे मंदिर निघायला लागलेले आहेत.
बरोबर बरोबर. आणि आज काका आपला अभिषेक करायला आलेले आहेत.
टक्के शुभ आशीर्वाद माझे आहेत आणि राहणारच आहेत.
बर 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 काका, पण आजचा वा अभिषेक पाहून होईन का? एवढा उशीर झालाय आपला,
पावनच झालेला आहे.
पाहून झालेला आहे का?
हो, पावन होईल का म्हणल्यावर अवघड होईल, त्यामुळे पावन झालेलंच आहे.
बर <laughs> बर
भगवंताच्या दारात आपण आलो, एवढा मोठा काँग्रेस आपण उपटला इकडून येऊन सगळा आणि गवत काढलेला आहे.
<laughs> बरोबर हो.
बघा, तुमचे वडील सुद्धा काँग्रेस काढतात, आपलं ते गवत काढतायत.
हा बर.
स्वच्छता करण्यासाठी त्यांना खूप उपयोग होतोय त्याचा.
हे बघा महादेवाचं साहित्य आम्ही आणलेलं आहे आणि अभिषेक चालू करायचा आहे. या मम्मी आमच्या साहित्य घेऊन आलेले आहे. बरं चला काका, लय वेळ न घालवता आपण अभिषेकाला सुरुवात करायची का?
ओके, ओम नमः शिवाय.
हर हर महादेव. आणि इकडे आमचा रुद्र सुद्धा का अभिषेकाला आलेला आहे, नाना आलेला आहे. अरे रुद्रा, अरे रुद्रा जरा शांत आहे.
रुद्रास हात कर की.
आणि आमची मम्मी रुद्रा संग बोलत बसलेली आहे. काकांना उशीर झालाय. वय मम्मी. ए, चला तर मित्रांनो, आता आमचा अभिषेकाची या जरा इकडे अंधार आहे. हम्म.
येऊ द्या, आतमध्ये येऊ द्या.
हा या, चला आमच्या अण्णा लोड करतायत.
पहिले ड्राय आली ना.
पाणी ड्रम पुढे.
बस,
पाण्याचं गरम बाहेर नाही काका, म्हणजे
जरा याय नाही आली.
आहे आहे.
आईला त्या गाडी बसता येणार नाही. हे आमची महादेवाची पिंड.
पिंड दाखवा.
हा पिंड दाखवतो, काकांना बी दाखवलंय. काका चालू कर हो का? हा हा
अतिशय उत्तम भगवान शंकराची या ठिकाणी मूर्तिमंत जागृत देवस्थान आहे आणि ही स्वयंपिंड आहे.
बरोबर आहे. म्हणजे कुठले आमचं संकट आलं की हक्काचं स्थान म्हणजे महादेवाचं इथं येऊन आपलं जे मनात आहे ते बोलायचं. देवावर रागवायचं असेल, कधी काय करायचं असेल, घरात जितका माणूस अधिकार गाजत नाही तेवढा हक्काचं आमचं आहे. बरोबर आहे काका?
या बरोबर आहे. या ठिकाणी अभिषेक केल्यानंतर मनोकामना पूर्ण होती आणि तसं फुल जरी वाहिलं देवाला, बेलपत्र वाहिलं तरी मनोकामना पूर्ण होते.
हा हा मनोकामना पूर्ण होतील.
बरोबर आहे.
फक्त मनोकामना पूर्ण करीत असताना आपली मनोकामना जरा सीमित ठेवावी.
हं. हा.
नाही तर मी मुख्यमंत्री होईल का, मी पंतप्रधान होईल का, असलं काय मागू नये देवाला.
बरोबर आहे. इ-
आपण फक्त देवाला एकच मागायचं, मला चांगली बुद्धी द्या, मला चांगली गुरु मिळू दे.
आम्हाला सुखी ठेवा, जगालाही सुखी ठेवा आणि अन्नदाता शेतकऱ्यालाही सुखी ठेवा. आमच्या मम्मीचं काम चालू आहे आणि अभिषेकाचं साहित्य काढलेलं आहे आम्ही. काय चालू करायचं?
चालू करा, चालू. राधिकुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि श्री वरुणाय नमः. असा हात लावा दोन्ही. कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्र समाश्रिता मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता कुक्षतो सागरा सर्वे सुसुंदरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वण अंगसे सर्वे कलशं तु समाश्रिता अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी करित आयांतो मन मम शांत्यर्थ दुरित क्षयकारका.
बस ना. मम शांतर्त्य दुरित शरीरकारका.
ठेवा खाली. त्याच्यावर चार वेळा अक्षता वाहा. उत्तरे कलश अक्षतम क्षिपेत मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्य देवो भव अतिथी देवो भव सर्वभ्य देवाभ्यो नमो नमः सर्वभ्यो ब्राह्मणभ्यो नमो नमः.
इथं बस.
साखर आहे ना, त्या सुपाऱ्यामध्ये थोडी थोडी साईडला ठेवा तिथं नैवेद्य.
हो.
शर्कराखंड खाद्यानि दधिक्षुराणि च आहारं भक्ष्यभोजं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम.
इथं इथं इथं.
अवतस्त घटो सहस्राक्ष दशुदे निशरशल्यानमुखशोन सुम्ना भवः. नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणायन स्वाहा, अपानायन स्वाहा, व्यानायन स्वाहा, उदानायन स्वाहा, समानायन स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. असं तीन वेळा पाणी फिरवायचं.
हो.
आता तांब्या गुंतला का याच्यातलं घ्या ना, पुढे ते आपलं होतं ना,
कुठलं? हा, पाणी आहे ना.
तिकडच घ्या, अंगावर पडून.
हा. नाही नाही.
नाही, आमच्या अंगावर पडतं सारखं, मंदिरात गेलं तरी डोक्यात पडन.
सारखा काकाचे सांगावं पडत.
हो, असं येते.
बसले जरा.
पाणी हातामध्ये घेऊन फिरवायचं, देवाला नैवेद्य दाखवायचं आहे. आपण जी पूजा करतो ना त्या पूजेच्या मागं.
हा.